22 जानेवारीला आजऱ्यातील कारसेवक शंकर पाटील यांचंही होणार स्वप्न साकार. 6 डिसेंबर 1992 रोजीच्या बाबरी पाडावात घेतला होता सक्रिय सहभाग. ऐकूया ही कहाणी त्यांच्याच शब्दात.
मी कारसेवक 6 डिसेंबर 1992चा ढाचा जिथे पडला अयोध्येचा पाडला गेला त्याचा मी कारसेवक म्हणून साक्षीदार. माझे नाव शंकर विष्णू पाटील, राहणार चापेगल्ली, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर. आम्ही गावामधून जवळजवळ 20 ते 25 कारसेवक बाबूराव कुंभारजींच्या आमचे नेते होते बाबूरावजी कुंभार, हिंदुत्ववादी, त्यांनी आम्हाला सांगितले की 6 डिसेंबर रोजी आपल्याला अयोध्येत पोचायचं आहे. मग गल्लीगल्लीतून गावागावातून लोक जमा कसा व्हायला लागले, त्यातून आम्ही एकत्रित आलो. 20, 22, 25 जण आम्ही एकत्र आलो. त्यामध्ये मी स्वतः, कोणीवाडीचे कारसेवक पुंडलिक पाटील, शामराव पाटील, शामराव कृष्णा पाटील आणि मळीग्याचे काही लोक, परत कुंभार गल्लीतील काही कारसेवक असे मिळून जवळजवळ 20-25 जण आम्ही अयोध्येला निघालो. 3 ते 3.5 दिवस लागतात. कोल्हापूर ते ट्रेनमधून लखनौ आणि लखनौ ते अयोध्या असा आमचा प्रवास होता. फार वर्षापासूनचं स्वप्न होतं की राम मंदिर कुठं आहे, राम मंदिर कुठं आहे, अयोध्या कुठं आहे. टीव्हीमध्ये आम्ही बघत होतो रामायण. आम्हाला त्या रामायणाचं फार आवड. टीव्ही नव्हत्या त्यावेळी, कुणाच्या तरी घरात जायचं, टीव्ही बघायची आणि रामायण पाहायचं. तो राम, ती जन्मभूमी आम्हाला पाहायची होती. आम्ही 4 दिवस अगोदरच इथून निघालो. इथून एसटीतून कोल्हापूर, कोल्हापूरमधून ट्रेनमधून लखनौपर्यंत पोचलो आणि लखनौमधून 5 तारखेला आम्ही अयोध्येत पोचलो. अयोध्येतून आम्ही सरळ 5 तारखेला दर्शनाला म्हणून, रामलल्लाचे दर्शन म्हणून आम्ही पाहायला गेलो. पण आम्हाला पास, जर पास असेल तर परवानगी, अन्यथा नाही. खास करून त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री कल्याण सिंग होते. अचानक सभा मोठी होणार 6 डिसेंबर रोजी असं जाहीर झालं. बंदोबस्त लागला, मिलिटरी फोर्स वगैरे, पोलीस बंदोबस्त, बंदूकधारी पोलीस आणि मिलिटरी. प्रत्येक ढाच्याच्या बाजूला जेवढ्या बिल्डिंगा होत्या त्यांच्यावरती ते मिलिटरी फोर्स होतं, बंदुका घेऊन. काय होईल याचं कुणालाही कल्पना नव्हती कारसेवकांना. 9 ते 10च्या दरम्यान सकाळी भाषणाला सुरुवात झाली. अटल बिहारीजी येणार, लालकृष्ण अडवाणीजी, कल्याण सिंगजी, अशोक सिंघलजी, सुषमा स्वराज, उमा भारती आणि अनेक मंडळी, नेते मंडळी यांची भाषणे होणार, ती आम्ही ऐकणार. पाहू कुणाकुणाची भाषणे होतात. त्या भाषणासाठी आम्ही बघत होतो. स्टेजच्या जवळ आम्हाला जायला वाट नव्हती, मुंगीसारखी माणसं होती. लाखो लाखो कारसेवक होते, लाखो. किमान त्यावेळचा अंदाज होता, आज ही आठवणीत आहेत आमच्या, अयोध्येमध्ये 7 ते 8 लाख लोक अयोध्येमध्ये होते कारसेवक म्हणून. 11 वाजता भाषण स्टार्ट झालं, लोकांचं सुरुवात, भाषणं सुरू झाली. प्रत्येकांचं भाषण ऐकलं, अडवाणींचं ऐकलं, उमा भारतीजींचं ऐकलं, सुषमा स्वराज यांचं ऐकलं, कल्याण सिंग यांचं ऐकलं, भरपूर जणांची भाषणं ऐकलं आम्ही. अटलजी उभारले, भाषणाला आले, टाळ्यांचा कडकडाट झाला, जय घोषाचा नारा लागला, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम अशा घोषणा सुरू झाल्या. तो ढाचा, अटल बिहारीजी म्हणतात, तो ढाचा आमचं मंदिर पाडून त्या बाबरनं बांधलं, त्या बाबरनं चूक केली. म्हणून प्रत्यक्षात जय श्रीराम हर हर महादेवच्या घोषणा करत संपूर्ण कारसेवक गेटच्या आत शिरला. बजरंग दलचे जवळजवळ जे दल होतं, बजरंग दलची मंडळी लोक कारसेवक आत घुसले आणि त्यांच्याबरोबर आम्ही काय होतंय हे आम्हाला पत्ता कळत नव्हता. आम्ही त्यांच्याबरोबर कारसेवक म्हणून ढाच्याच्या समोर गेलो. आम्ही ढाचा पाडायला सुरुवात झाली. 12:30 वाजले, 1:30 वाजला, 2 वाजेपर्यंत ढाचे संपूर्ण उद्ध्वस्त झाले. आमच्या समोर पडला. सर्वांनी एकच नारा केला, जय श्रीराम. काही कारसेवक जखमी झाले, विटा पडून अंगावर पडून जखमी झाले, त्यांना लगेच ॲम्ब्युलन्सनं कारसेवकांनी हॉस्पिटलला पळवलं. बाकी कारसेवक कामच करत होते. ढाचा बाजूला करून संपूर्ण मैदान करून घेतलं. 4, 4:30 वाजले, 5 वाजले आणि मग मंदिर बांधकामाला सुरुवात केली. छोटं मंदिर 7 बाय 6चा अंदाजे अशा प्रकारे ते मंदिर छोटंसं बांधलं. तिथे प्राणप्रतिष्ठापना केली रामललाची आणि जय श्रीराम म्हणून आम्ही नारा दिला. जय श्रीराम म्हणत आम्ही आमच्या तंबूपर्यंत चाललो. मध्येच रोडला स्टुडिओ होते. अनेक कारसेवकांनी आम्हाला अडवलं. प्रत्येकांच्या डोक्यावर फेटे बांधले, फोटो काढले, आमचे पत्ते घेतले आणि आम्हाला 8 दिवसानंतर हा फोटो पाठवून दिला, हा पुरावा. हे माझे मित्र पुंडलिक पाटील होनेवाडे हे आता समजते की आहेत नाहीत, असे आम्ही दोघंजण होतो. आम्हाला आठवण म्हणून काय नाही, जसं अयोध्येतून आपण आलो आहे, गावी जाऊन लोकांना काय सांगायचं, ढाचे पाडले म्हणून की मशीद पाडले म्हणून की काय आणि काय, आमचं मंदिर कोणतरी पाडतंय आणि त्याच्यावर आपली ढाचा उभा करतोय, हे चुकीचं आहे. म्हणून सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की बाबा मंदिर झालं पाहिजे त्या ठिकाणी. म्हणून आज 22 तारखेला उद्याच्या जानेवारीला मंदिर होतंय. खरोखर आनंद आहे. तिथली जी वीट आहे ती मी तुम्हाला दाखवण्यासंदर्भात साक्ष म्हणून मी तिथून वीट आणली होती, ती आज माझ्याकडे आहे. तेच मी आज तुम्हाला दाखवतोय ही वीट. 22 जानेवारीला सर्वांनी रामललाचं दर्शन घ्यावं, त्याचा आशीर्वाद घ्यावा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे.